सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र शासन पुरस्कृत समाजभूषण कामगार नेते रामबाबा पठारे यांचा अभिष्टचिंतन सोहळा नाशिकच्या मालधक्का परिसरात शांततापूर्ण वातावरणात संपन्न झालाय. कोणत्याही दिखाव्याशिवाय झालेल्या या सोहळ्याला मोठ्या संख्येनं कामगार नेते आणि मान्यवर उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आहे. या अभिष्टचिंतन सोहळ्याला वेगळं रूप देण्यासाठी माथाडी कामगारांसाठी विशेष सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. मोफत नेत्र तपासणी शिबिर, कमी दराने चष्मे उपलब्ध करून देणे आणि भव्य अन्नदान या कार्यक्रमामुळे कामगारांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं.
आज आमचे सहकारी मित्र आणि रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे सर्वेसर्वा आदरणीय रामबाबा पठारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी नेत्र चिकित्सा शिबिर ज्याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी माल धक्क्यावरील जे कामगार आहेत त्या कामगारांचं आरोग्य चांगलं असावं, त्यांचे डोळे चांगले असावे यासाठी नेत्र चिकित्सा शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. रामबाबा यांच्या या वाटचालीमध्ये त्यांच्या या कामगार क्षेत्रातील उल्लेखनीय कामाचा एक भाग म्हणून आज त्यांनी कामगारांच्या प्रती या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. निश्चितपणानं बाबा एक चांगले कर्तव्यदक्ष असे कामगार नेते असून त्यांनी आपल्या कामगारांसोबत एक परिवारासारखंच त्यांचं वर्तन असतं आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी सर्व कामगार क्षेत्रातील सगळे त्यांचे शेठ लोक, मुकरदम असतील, कामगार मित्र मंडळी असतील, रेल्वेचे सर्व कर्मचारी हे बहुसंख्येने या कार्यक्रमामध्ये, या उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. बाबा, तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो अशा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शुभेच्छा देतो व आपलं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी जावं आणि कामगाराच्या पाठीवरती आपली अशीच कृपादृष्टी राहो एवढाच या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो व बाबांना पुढील वाटचालीस भविष्यात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाला गुल्लूशेठ आनंद, शिवनारायण शेठ, संजय भालेराव, भारत निकम, शेखर भालेराव, समीर शेख, कुंदन महापात्रा, निर्मल भंडारी, बाळासाहेब भालेराव, संतोष पाटील, संतोष वाघ, राजू मोकळ, दीपक वाघ, कैलास भालेराव, राजचंद्र शिरसाट, सुनीलचंद्र मोरे, रवी जगताप, सागर शार्दूल यांसह असंख्य कार्यकर्ते आणि कामगार उपस्थित होते.
नाशिक रोड रेल्वे माल धक्का ह्या ठिकाणचे सर्व माथाडी कामगार, आमचे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे सर्व सहकारी, माथाडी union, C2 union, panther union यांनी जो माझा वाढदिवस या रेल्वे माल धक्क्यात केला त्याबद्दल मी सर्वच पदाधिकारी माथाडी कामगाराचा आभारी आहे. असंच माझ्यावर प्रेम ठेवा. जय भीम, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार युनियनचे अध्यक्ष तथा जिल्हा संपर्क प्रमुख आणि आंबेडकरी चळवळीतील त्यांनी केलेल्या 30 वर्षाच्या त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल नुकतंच महाराष्ट्र सरकारने ज्यांना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केलं, ते आमच्या सर्वांचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, प्रेरणास्तंभ आदरणीय रामबाबाजी पठारे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात, आनंदात आणि धूमधडाक्यात रेल्वे माल धक्का या ठिकाणी संपन्न झाला. आणि निश्चितच एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे या जिल्ह्यामध्ये आदराने बघितलं जातं आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून रेल्वे माल धक्क्यातील सर्व कामगार बांधवांसाठी बिर्ला आय हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत नेत्ररोग तपासणी आणि भव्य अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर निश्चितच मी रामबाबाजी पठारे यांच्या हातून समाजाची, परिवाराची, देशाची सेवा घडावी आणि रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच नव्हे तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या संघटनेच्याही माध्यमातून त्यांनी खूप काम करावं. त्यांचं निरोगी आणि आरोग्यदायी आयुष्यासाठी मी Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्ष स्वतः भारत निकम, त्याचबरोबर आमचे युनियनचे नेते सन्माननीय राजाभाऊ मोकळ, सन्माननीय दीपक भाऊ वाघ यांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच पुढे काम चालू असेल असा आशावाद व्यक्त करून रामबाबाजी पठारे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
माथाडी कामगारांच्या सेवेसाठी आयुष्यभर झटणाऱ्या रामबाबा पठारे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला समाजकार्याची जोड मिळाल्यानं हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं अविस्मरणीय ठरलाय. सनी काळे, nashik news, Nashik.